आजचं आपलं विशेषण आहे किबिशी. किबिशी म्हणजे कडक शिस्तीचा, स्ट्रिक्ट, रिजिड. नेहमीप्रमाणे आपण आधी वाक्य वाचूया, मग त्याचा अर्थ समजावून घेऊया. कठीण शब्दांचे अर्थ खाली दिलेले आहेत. पहिलं वाक्य आहे वाताशी वा किबिशी मांगा गा सुकी देस. दुसरं वाक्य बुचो वा तोतेमो किबिशी हितो देस. तिसरं वाक्य कोनो काबे वा किबिशिकुते नानीमो मिएमासेन. आणि चौथं वाक्य आहे केशिकी गा किबिशिकुते मिरुकोतो गा देकिमासेन. अर्थ बघूया प्रत्येक वाक्याचा. किबिशी म्हणजे कडक शिस्तीचा, स्ट्रिक्ट असा अर्थ आहे. पहिलं वाक्य आहे वाताशी वा किबिशी मांगा गा सुकी देस. मला कडक शिस्तीचा मांगा आवडतो. मांगा म्हणजे काय असतं बहुतेक सर्वांना माहीतच असेल. मांगा हे आहे हास्यचित्र, कार्टून म्हणूया. मग मला कडक शिस्तीचं कार्टून आवडतं या वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे पहिलं वाक्य चुकीचं आहे. दुसरं वाक्य बुचो वा तोतेमो किबिशी हितो देस. बुचो विभाग प्रमुख, हेड ऑफ अ सेक्शन. मग माझा विभाग प्रमुख अतिशय कडक शिस्तीचा माणूस आहे, हे वाक्य अर्थपूर्ण आहे, त्यामुळे आपलं उत्तर असणार आहे दोन. तिसरं वाक्य बघूया. कोनो काबे वा किबिशिकुते नानीमो मिएमासेन. काबे म्हणजे भिंत, किबिशी म्हणजे कडक शिस्तीचा, नानीमो मिएमासेन म्हणजे काहीसुद्धा दिसत नाही. भिंत कडक शिस्तीची असणार नाही, नाही का? त्याच्यामुळे हे वाक्य चुकीचं आहे. चौथं वाक्य केशिकी गा किबिशिकुते मिरुकोतो गा देकिमासेन. केशिकी म्हणजे निसर्गदृश्य. निसर्गदृश्य कडक शिस्तीचं असल्यामुळे बघू शकत नाही, <laughs> वाक्याला अर्थ नाही आहे, त्यामुळे चौथं वाक्य चुकीचं आहे. आपलं उत्तर आहे दोन. आता नेहमीप्रमाणेच आपली वाक्य जी चुकीची वाक्य आहेत त्याच्यामध्ये कोणता शब्द घातला तर ती वाक्य अर्थपूर्ण होतील ते बघूया. एक वाक्य आपलं होतं वाताशी वा किबिशी मांगा गा सुकी देस. मांगा हे आहे हास्यचित्र, कॉमिक, कार्टून. मग ते कसं असलं पाहिजे? मनोरंजक असलं पाहिजे तरच आवडणार आहे. त्यामुळे किबिशीच्या ऐवजी आपण घालूया ओमोशिरोई. ओमोशिरोई म्हणजे मनोरंजक हा शब्द आपल्याला माहीत आहे. वाताशी वा ओमोशिरोई मांगा गा सुकी देस. मला मनोरंजक मांगा आवडतो.
आपलं आणखी एक वाक्य होतं, कोनो काबे वा किबिशिकुते नानीमो मिएमासेन. काबे म्हणजे भिंत. भिंत कशी असली तर आपल्याला दिसणार नाही, ती उंच असेल, नाही का? म्हणून आपण जर किबिशीच्या ऐवजी ताकाई असा शब्द घातला तर वाक्य कसं होईल? कोनो काबे वा ताकाकुते नानीमो मिएमासेन. ही भिंत उंच असल्यामुळे काहीसुद्धा दिसत नाही. आपलं आणखीन एक वाक्य काय होतं? केशिकी गा किबिशिकुते मिरुकोतो गा देकिमासेन. आता आधी केशिकी या शब्दाचा अर्थ बघूया. केशिकी म्हणजे निसर्ग दृश्य असतं. मग तो समोर दिसतोय तो फुजियामा असेल, समुद्र असेल, डोंगरदऱ्या असतील, साकुरा फुललेला असेल, शेतं असेल, म्हणजे एखादं निसर्गात दिसणारं दृश्य म्हणजे केशिकी असते. मग ती सुंदरच असणार आहे. केशिकी अमुक अमुक असल्यामुळे ती दिसू शकत नाही ह्या वाक्याला अर्थच नाही आहे काही. मग किबिशीच्या जागी आपण काहीही शब्द घातला तरी वाक्य अर्थपूर्ण होणार नाही आहे. वाक्य अर्थपूर्ण कधी होईल? केशिकी गा उत्सुकुशी देस, केशिकी गा किरेई देस, केशिकी गा ई देस. आपण फार तर फार असं म्हणू शकतो, कुराकुते केशिकी ओ मिरुकोतो गा देकिमासेन. कुराई म्हणजे अंधारलेला, सूर्य मावळतो आणि कुराई होतं. मग कुराई झाल्यामुळे केशिकी बघू शकत नाही असं वाक्य आपण करू शकतो. कुराकुते केशिकी ओ मिरुकोतो गा देकिमासेन. अंधारलेलं असल्यामुळे निसर्गदृश्य बघू शकत नाही हे वाक्य बरोबर असू शकतं. तर मग आजचा शब्द काय शिकलो आपण? किबिशी. किबिशी म्हणजे कडक शिस्तीचा, स्ट्रिक्ट, रिजिड, सिव्हिअर.